हं.
सुप्रीम कोर्टाचा किंवा हायकोर्टाचा निकाल हा केवळ एक निकाल नसतो, अ आणि ब पार्टीमधला निकाल नसतो, तो त्या देशाचा कायदा असतो, लॉ ऑफ the land म्हणतात.
निकाल नाही. हं.
लोक आजही प्रश्न विचारतात का हिंदूंच्याच पुरता प्रश्न आहे, मुसलमानांच्या पुरता नाही का?
हं. हं.
दोघांना झालं पाहिजे, नियमन समान नागरी कायदा झाला पाहिजे, हे मार्गदर्शक तत्वामध्ये लिहिलेलं आहे.
हं. हं.
सगळ्यांना समान कायदा. तुम्हाला माहिती असेल आजही गोवा राज्यामध्ये गेलो तर पोर्तुगीजांचं राज्य होतं, ते पण डेमोक्रेसीचे फार पुरस्कर्ते होते.
हो, हो. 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 हो, हो.
तिथे आजही समान नागरी कायदा आहे.
हो.
हिंदूंचे वेगळे आणि ख्रिश्चनांचे वेगळे आणि मुसलमानांचे वेगळे असं नाही आहे.
तसं नाही. नमस्कार, मी अश्विनी देशपांडे. गोष्ट संविधानाची याच्या सातव्या एपिसोडमध्ये तुमचे आणि आपल्या जयंत जायभावे सर, ज्येष्ठ विधितज्ञ, यांचे पुन्हा एकदा स्वागत करते.
नमस्कार.
नमस्कार सर. अ, तुम्ही सगळेच विचार करत असाल की पहिले तीन एपिसोड्स आपले पुस्तकांच्या सानिध्यात झाले, दुसरे तीन एपिसोड्स आपले स्टुडिओमध्ये झाले आणि आज आम्ही एकदम निसर्गाच्या सानिध्यात आलोय. तर याचे उत्तर मी नाही तर आपले जयंत सर देतील.
उत्तर अगदी साधं आहे. गोष्ट संविधानाची सांगताना आपल्याला लोकांना हे सांगायचं आहे की ही काही गोष्ट संविधानाची जी आहे ती फार क्लिष्ट कायद्याची गोष्ट नाही आहे, ती एक रंजक गोष्ट आहे.
हं. हं.
त्या गोष्टीचा जो काही इतिहास आणि भूगोल सगळा जर तुम्ही पाहिला तर एखाद्या चांगल्या थ्रिलर चित्रपटा इतकंच ते रंजक आहे.
हं. हं. हं.
आणि म्हणून आपण त्यांना आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणलेलं आहे की काही फार मोठं अवडंबर नाही आपल्या आपल्याला त्यांच्यासमोर द्यायचं, परंतु त्यांच्या आयुष्याला रोज लागणारा जसा निसर्ग आहे, हवा आहे, पाणी आहे, झाडं आहे, वस्तू आहेत, तसंच संविधान आहे आणि म्हणून आपण त्यांना इथे आणलेलं आहे.
सानिध्यात आलो. हं. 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 हो. तसंच आहे. हं. हं. तितकंच इसेन्शियल.
त्याच्यामुळे आपण त्यांना, मला असं वाटतं की ही पार्श्वभूमी जास्त योग्य आहे किंवा त्याला असं म्हणून संयुक्तिक आहे.
हं. योग्य हं. Right, right.
त्याच्यामुळे आपण हा जरा बदल जो करतो आहोत तो त्या मेसेजसाठी करतो आहोत.
Okay, okay. अ, सर, मागच्या एपिसोडमध्ये तुम्ही सांगितलं की केशवानंद भारती केस ही इतकी महत्वाची होती की त्याच्यामुळे आपल्या प्रत्येक नागरिकावरती खूप महत्त्वपूर्ण आपल्या लाईफमध्ये बदल झाला आहे. पण ती एकच केस नसेल ना सर, अजूनही काही केसेस असतील अशा की ज्यांच्यामुळे अ, आपल्या सगळ्या लाईफवरती परिणाम झालेला असेल?
आहेत ना, निश्चित आहेत.
हं.
मध्यंतरी एक पुस्तक प्रसिद्ध झालं, एक मुं-, प्रख्यात वकील आहेत झिया मोदी, त्यांनी एक पुस्तक लिहिलं, ten judgments which change the India.
ओके. हं. Okay.
एकशे चाळीस कोटी लोकांच्या आयुष्यावर बद-, बदल करणारे आणि परिणाम करणारे असे दहा महत्त्वपूर्ण निकाल या पंच्याहत्तर वर्षातले त्यांनी त्यामध्ये दिलेले आहेत.
हं. ओके.
आणि ते निकाल खूप महत्त्वाचे आहेत, कारण आपण कुठेतरी एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये रेशन कार्ड घ्यायला जातो, कोणीतरी कुठलं तरी लायसन्स घ्यायला जातो, कोणीतरी कुठला तरी पासपोर्ट घ्यायला जातो.
राईट.
तशी मेनका गांधी पासपोर्ट घ्यायला गेल्या
बर.
आणि त्या त्यावेळच्या राजकीय परिस्थितीनुसार त्या अधिकाऱ्यांनी त्यांचा पासपोर्ट नाकारला.
हं.
म्हटलं तर काय, एक साधं भांडण होतं की माझा पासपोर्ट देत नाही.
राईट.
इंदिरा गांधीची सून, संजय गांधीची बायको, असं तिचं स्वरूप.
हो.
त्यावर Maneka Gandhi versus Union of India case झाली आणि ती केवळ एक केस नाही झाली, तर त्या केसनं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रशासकीय काम करताना निसर्ग नियमांचा कसं पालन केलं पाहिजे,
हं. हं.
कोणत्याही व्यक्तीचे साधे साधे जे हक्क असतात त्याबद्दल कसं जागरूक राहिलं पाहिजे, याचं शंभर पानाचं निकालपत्र दिलं.
हं. राईट. बरं.
त्याच्यामुळं ती केस, मेनका गांधीची केस प्रसिद्ध झाली. आजही ती रोज वाप लोकांना माहिती पाहिजे, माहिती असते, कोर्टात वापरली जाते, कार्यालयामध्ये वापरली जाते.
राईट. हं, हं.
विशाखा केस आली.
हं.
विशाखा केस,
हो.
कामाच्या ठिकाणी होणारं लैंगिक शोषण ह्या विषयावरचा कायदा नव्हता.
लैंगिक हं, हं. राईट.
सुप्रीम कोर्टानं बत्तीस आर्टिकलप्रमाणे त्यांच्या स्वतःच्या ज्या काही पॉवर आहेत, स्वयंभू पॉवर, त्या सुप्रीम कोर्टाला आणि हायकोर्टाला असतात, त्या वापरल्या.
हं. हं.
आणि कायदा करणं हे काही सुप्रीम कोर्टाचं काम नाही आहे, पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जोपर्यंत तुम्ही या विषयावर कायदा करत नाही तोपर्यंत ही मार्गदर्शक तत्वाप्रमाणे या विषयाचं नियमन करा.
हं. राईट.
आणि त्यांनी नियमन करून दिलं.
हं.
मग त्याप्रमाणे कायदा झाला पुढे.
हं. राईट.
हजारो लाखो करोडो महिलांच्या आयुष्यावर परिणाम करणारी गोष्ट आहे.
परिणाम होणार.
अटक होते, जेलमध्ये जातात, जामिनाचा हक्क, जेलमध्ये होणारा त्रास, पोलिसांची वाटणारी भीती, कोठडी, कोठडीत होणारे अत्याचार, या सगळ्या विषयांवरची वेगवेगळ्या केसेस झाल्या.
हो. हं. हो.
अशा अशा तर तुम्हाला मी सांगायचं ठरवलं तर किमान ह्या दहा केसेस ज्या आहेत ना, या लोकांना पंच्याहत्तर वर्षामध्ये घटनाकारांनी घटना बनवली, राज्यकर्त्यांनी त्यामध्ये बदल केले, न्यायालयांनी त्याचा विचार केला आणि या वेगवेगळ्या केसेसनं एक कायदा केला.
हं. बरं. हं. हं.
सुप्रीम कोर्टाचा किंवा हायकोर्टाचा निकाल हा केवळ एक निकाल नसतो, अ आणि ब पार्टीमधला निकाल नसतो, तो त्या देशाचा कायदा असतो.
हं. निकाल नाही. हो.
लॉ ऑफ The land म्हणतात.
हं. हं. हं.
विशेषतः सुप्रीम कोर्टाचा निकाल हा लॉ ऑफ the land असतो.
राईट.
तो सगळ्यांवर बंधनकारक असतो.
हं.
तो तुमचा आणि माझा निवाडा असला तरी तो बाकी सगळ्या जनतेवर, आप जनतेवर त्याला बंधन असतं, ज्याला आम्ही President, law of precedent म्हणतो.
हं. right.
म्हणजे त्याच्या त्याचं बंधन असतं.
प्रेसिडेंट म्हणून. हो, हो. हं.
त्या पलीकडे कोणाला काही काम नाही करता येत.
जाऊ शकतो. बरोबर.
एखाद्या सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे त्याबद्दल काम. त्यामुळे केशवानंद भारती महत्वाची आहे.
हं.
विशाखा मी तुम्हाला सांगितली.
हो.
समान कामाकरता समान वेतन हा वाद झाला.
हं. हो.
मग कोणाला कमी, कोणाला जास्त, महिलेला जास्त, कमी, पुरुषाला जास्त, असे वाद झाले.
हं. हं. जास्त.
मग ती Randhir Singh versus Union of India एकोणीसशे ब्याऐंशी साली सुप्रीम कोर्टाने दिली.
हं.
त्यात सांगितलं असं नाही करता येणार, समान कामाकरता तुम्हाला समान जो काय आहे तो वेतन त्याला द्यायलाच पाहिजे.
हं.
इंदिरा साहनीची अतिशय महत्त्वपूर्ण केस. आज आपण बघतो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आरक्षणाचे वाद निर्माण होतात.
राईट.
आरक्षण प्रत्येकाला हवंय, कारण आरक्षण घेऊन त्यांना आपल्या आपल्या समाजाची प्रगती करायची आहे.
हं.
पण त्याचं तत्व ठरलेलं आहे ना, आरक्षण मायनॉरिटीला द्यायचं.
हं.
मायनॉरिटी म्हणजे कोण? तर मायनॉरिटी म्हणजे जे कमी आहेत. त्याची साधी व्याख्या अशी आहे की ज्यांचं पन्नास टक्क्यापेक्षा जे कमी आहेत. पण केवळ मायनॉरिटी नाही आहे, तर ती मायनॉरिटी जी मागासलेली पण आहे.
हं.
आता आपण पाहतोय की उत्तरेकडे जाट लोकांचं खूप मोठं आंदोलन झालं. आता महाराष्ट्रातही मराठा आरक्षणाचा वाद.
हो.
सवाल असा आहे की तुम्ही मायनॉरिटी आहात आणि तुम्हाला तुम्ही मागासलेले आहात, तर तुम्ही आरक्षणाला पात्र आहात.
हं.
पण हे सगळं आरक्षण तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त देता येणार नाही. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त दिलं तर ते तुम्हाला संकुचित करावं लागेल.
राईट.
आपल्याकडे एकदा ते गोवारींचं हत्याकांड झालं होतं.
हं.
त्या गोवारीच्या हत्याकांडानंतर त्यांना आरक्षण देण्यात आलं. ते सगळं मिळून झालं बावन्न टक्के आरक्षण.
हं.
केस सुप्रीम कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बावन्न टक्क्याला प्रेस करा आणि पन्नास टक्क्यात आणा.
हं.
म्हणजे आधी जर समजा एखाद्याला तीन टक्के आरक्षण होतं एखाद्या समाजाला, तर त्या तीन टक्क्यातले दोन टक्के त्यांनी मार खाल्ला.
हं. हं.
दोन टक्के म्हणजे तीन टक्के शंभर शंभर टक्के त्यातले दोन टक्के त्याचं कमी झालं, पन्नास टक्क्यात आणलं.
हं. हं. हं.
इंदिरा सहानीची केस, इंदिरा सहानींनी जे तत्व लिहून दिलं की आरक्षण पन्नास टक्क्याच्या पलीकडे जाता नाही येणार, कारण उरलेल्या पन्नास टक्क्यामध्ये जे आरक्षणात न बसणारे लोक आहेत त्यांना स्पर्धा करण्याची, त्यांना पुढे जाण्याची संधी असली पाहिजे, तो त्यांचा पण हक्क आहे.
हं. हं. राईट. हो.
म्हणून ती केस महत्वाची. मेनका गांधी एक मी आपल्याला सांगितली.
हं. हो, सांगितले.
आणि व्यक्ती स्वातंत्र्य,
हं.
त्या व्यक्ती स्वातंत्र्याला तडा देणारं काम प्रशासकीय यंत्रणेला करता येणार नाही, कायदा मंडळालाही करता येणार नाही, न्यायपालिकांना देखील करता येणार नाही.
हं.
त्यामुळे त्यावर सगळा जोर आहे. मग न्यायाचा प्रश्न आला आणि सुप्रीम कोर्टामध्ये Husaira Khatun versus state of Bihar case आली.
हं.
स्पीडी जस्टिस आपण पाहतोय, त्याची अनेक कारणं आहेत, परंतु वर्षानुवर्ष केसेस पेंडिंग पडतात.
हं. केसेस पेंडिंग आहेत. हं.
केसेस पेंडिंग पडल्यामुळे लोक येत नाहीत, आले तरी वैतागतात, पिढ्यानपिढ्या मरून जातात, नुकसान भरपाई मिळत नाही, कोणीतरी आरोपी असतं, कोणीतरी कोणाला न्याय मिळत नाही, अशा प्रकारचे अनेक खटले पडतात.
खरी गोष्ट आहे. हं. हं. हं.
Speedy justice is a fundamental right आणि तो ज्याला ज्याला शक्य आहे त्याला त्याला त्या त्या पद्धतीने दिला पाहिजे.
हं.
वारंवार त्याच्यावर उपाययोजना होतात. आजही खूप अडचणी आहेत, नाही लवकर निर्णय आपण देऊ शकत न्यायव्यवस्थेत, पण त्या केसमध्ये अनुच्छेद एकवीसनुसार तो जो काही आहे ना जलद न्याय प्रक्रिया, हा त्यांच्या जीवन सुसह्यपणे जगण्याच्या प्रक्रियेमधला एक भाग आहे आणि आर्टिकल एकवीस प्रमाणे तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे, असा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला.
हं. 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 हं.
ती केस अत्यंत महत्त्वाची आहे.
राईट.
त्यानंतर जोगिंदर सिंगची केसमध्ये पोलीस ज्यावेळेस अटक करतात तर मग त्या अटकेच्या वेळची मार्गदर्शक तत्व, कोणत्या केसमध्ये त्याला नोटीस दिली पाहिजे, केव्हा अटक करता येईल, अटक करताना काय पूर्तता केली पाहिजे, त्याला रिमांड केव्हा केला पाहिजे, मॅजिस्ट्रेट पुढे सुद्धा उभं केलं पाहिजे, त्याचे हक्क अधिकार काय आहेत, त्याबद्दल दिलं.
हं. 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 हं.
आता लोक म्हणतात की आरोपीचे एवढे लाड का करायचे?
हं.
आरोपीचे लाड जोपर्यंत त्याच्यावर आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत ते आरोपीचे लाड नाही म्हणता येणार, कारण ते आपलं न्यायतत्व आहे ना.
सिद्ध होत नाही. राइट. हं. हं. हं.
शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, परंतु एका निर्दोषाला फाशी होता कामा नये किंवा शिक्षा होता कामा नये, हे आपलं न्यायतत्व आपण स्वीकारलेलं आहे.
हो. नाही. बरोबर. हं. बरोबर.
ते जोपर्यंत आहे तोपर्यंत कुणाही अटकेत असलेल्या माणसावर आरोप आहे म्हणून तो आरोपी गुन्हेगार नाही होत, त्याला त्याचे सगळे हक्क मिळाले पाहिजे.
हो. नाही होऊ शकत.
त्याबद्दलची जोगिंदर सिंगनी केस दिली. त्याच्यानंतर N B Khare versus state of दिल्लीमध्ये सगळीकडे भारतीय प्रदेश हा एकच आहे आणि त्यामुळे तुम्हाला कोणाला तरी असं उद्या बिहारवाल्यांना नाही म्हणता येणार का आम्ही महाराष्ट्रवाल्यांना नाही येऊ देणार, महाराष्ट्रवाल्यांना नाही म्हणता येणार की आम्ही बिहारींना इकडे नाही येऊ देणार, साऊथवाल्यांना नाही म्हणता येणार का आम्ही हिंदी भाषिकांना इकडे नाही आणणार, आणि हिंदी भाषिकांना असं नाही म्हणता येणार की आम्ही साऊथवाल्यांचा काय आमचा संबंध.
हं. हं. राइट. हं. येऊ शकतो. हं.
हे एक राष्ट्र आहे, आपण एक स्वीकारलं ना, त्याच्या बाउंड्रीजमध्ये कोणालाही कुठलाही विसा घ्यायची गरज नाही आहे.
राइट. नाही. बरोबर.
तुम्ही you are free to move.
हं.
त्याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण झाला.
बरं.
थप्परमध्ये भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा मूळ पाया आहे लोकशाही व्यवस्थेचा, या पद्धतीचा निकाल दिला.
हं. हं. हं.
त्या पद्धतीनं अनेक निकाल झाले. विशेष करून आपल्याला मगाशी सांगितलं आर्टिकल एकवीस तर खूप वेगवेगळ्या प्रकारचं माणसाच्या आयुष्याबद्दल आणि स्वातंत्र्याबद्दलचं विश्लेषण केलेलं आहे.
हं. राइट.
आयुष्य म्हणजे काय, मग ते आयुष्य चांगलं जगणं म्हणजे काय, त्या जगण्यासाठी साधन म्हणजे काय, त्याच्यातला आनंद म्हणजे काय, त्याच्यामधला सन्मान म्हणजे काय, सगळ्या प्रकारच्या व्याख्या विस्तरित करत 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 केशवानंद भारती मध्ये जसं संविधानाच्या बद्दलचा एक ढाचा निर्माण केला, तसं या सगळ्या वेगवेगळ्या न्यायनिवाड्यांनी एक भारतीय संविधानाची व्याप्ती खूप मानवतावादी केली, लोकांपर्यंत त्याच्यातले बेनिफिट्स खऱ्या अर्थानं पोचवले, ते आपण समजून घेतले पाहिजे.
हं. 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 राइट. हं.
आणि त्याच्यामधलं ते स्पिरिट जे आहे, त्याच्यामधलं स्व जे अर्थ आहेत त्या ते नागरिक म्हणून आपल्याला माहिती पाहिजे.
हं. हं.
जर आपण खऱ्या अर्थानं काहीतरी मी राष्ट्रधर्म पाळतो, जसं मी राष्ट्रगीताला महत्त्व देतो न, कुठल्या तरी राष्ट्राच्या सव्वीस जानेवारीला मला अभिमान वाटतो, पंधरा ऑगस्टला मला अभिमान वाटतो, तसा सव्वीस नोव्हेंबरचा देखील अभिमान वाटला पाहिजे, सव्वीस जानेवारीचा पण वाटला पाहिजे.
माहिती पाहिजे. हं. हं. बरोबर. हं. हं. वाटलं पाहिजे. हं.
कारण सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान स्वीकारलं, पंच्याहत्तर वर्ष झाली त्याला पूर्ण, ते समजलं पाहिजे.
हं. बरोबर.
कारण तेच घेऊन आपल्याला पुढे नीट चालता येईल, तेच आपल्या पुढच्या पिढीला दिलं पाहिजे.
हं. हं. राइट.
त्याच्यामुळं या अशा अनेक घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. Right, right. Sir, पण मग आता हे जे आपण विश्लेषण करतो आहे पंच्याहत्तर वर्षाचं, त्याच्यामधनं आजच्या प- पिढीला काय बोध घेता येईल असं तुम्हाला वाटतंय?
बोध आता आहे बघा, म्हणजे मूळतः ही सगळी राजकीय व्यवस्था आहे.
हं.
त्यामुळे पहिला बोध तर राजकीय व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांनी स्वतः शोधला पाहिजे.
बरोबर.
लोकशाही म्हणजे काय?
हं.
लोकशाही म्हणजे फक्त मेजॉरिटी का?
हं.
लोकशाही म्हणजे मायनॉरिटीला कसं वागवायचं, जे कमी मतांनी कमी संख्येनं आले त्यांना कसं वागवायचं, त्यांचा चहापानापुरता सन्मान करायचा की त्यांचा खऱ्या अर्थानं सन्मान करायचा,
हं. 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 हं.
हा जो काही बोध आहे हा आपल्याला या सगळ्या प्रोसेसमधनं घेता आला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
अगदी उदाहरण आपल्याला जर द्यायचं, आपल्याला माहिती असेल की पहिलं मंत्रिमंडळ ज्यावेळेस स्थापन करायची वेळ आली त्यावेळेस जवाहरलाल नेहरू आणि सरदार पटेल हे दोघं जण गेले महात्मा गांधींकडे आणि त्यांनी सांगितलं की बापूजी असं असं करतोय, चौदा मिनिस्टर आम्ही नेमतोय.
हं. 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 बरोबर. हं. हं.
तर महात्मा गांधी म्हणाले की मी तर काही कुठल्या पक्षाचा सदस्य नाही आहे, मला जर विचाराल तर मी असं म्हणेल की तुमच्या काँग्रेस पक्षाबरोबरच
हं. हं.
विरोधातच्या विचाराच्या लोकांना देखील मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व पाहिजे. त्यांच्या फक्त विरोधापुरता विरोध असं नाही असलं पाहिजे.
हं.
तुम्ही किमान सात मंत्री विरोधी पक्षाचे घ्या, असं गांधीजींनी विचार मांडला.
हं. हं.
आता ते त्या काळचे लोक, त्या काळचा तो विचार आज कोणाला तरी तो भंपकपणा वाटेल, कोणाला तो काहीतरी स्वप्नाळूपणा वाटेल, पण त्यावेळेस सात नाही पण तो तीन मंत्री विरोधातले पंडित जवाहरलाल नेहरूंनी पण घेतले मंत्रिमंडळात, नेमले, आणि ते अत्यंत महत्त्वाच्या पदावर.
म्हणजे त्यांच्याही मताला इतकं व्हॅल्यू म्हणजे हां. हं. हं. घेतले घेतले. हं. हं.
डॉक्टर आंबेडकरांना त्यांनी कायदा मंत्री पदाची जबाबदारी दिली.
हं.
सिद्धू नावाचे पंजाबमधले होते सदस्य, त्यांना त्यांनी डिफेन्स मिनिस्टर केलं.
हं. हं.
आणि श्यामाप्रसाद मुखर्जी जे हिंदू महासभेचे होते त्यांच्यावर उद्योग उद्योगधंद्याची महत्त्वाचं मिनिस्टरपद त्यांनी दिलं.
हं. जबाबदारी टाकली.
तीन लोकांना त्यांनी अशा पद्धतीने विरोधा विरोधात असताना तिथे नेमलं.
हं.
त्यावेळेस त्यांचं विवेचन आहे, आपल्याला सगळीकडे बघायला मिळतं की त्यांनी लिहिलं की ते इतके विद्वान लोक आहेत, तर या विद्वान लोकांचा समजा आपण वापर नाही केला त्यांचं काय नुकसान होणार आहे?
राइट.
राष्ट्राचं नुकसान होईल ना. डॉक्टर आंबेडकरांना जो संविधान कळतो, कायद्याचा विषय कळतो, त्यांना जर आपण कायदा मंत्री केलं तर तो विषय पुढे नेतील.
हं.
हा जो काही लोकशाहीचा रिस्पेक्टिंग the minority हा जो अस्पेक्ट आहे तो मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हं. हं.
या विश्लेषणातनं आपण त्याचं समाजावर कुठेतरी पडसाद उमटवले पाहिजे, त्याला संवादनशील संवेदनशील केलं पाहिजे.
महत्वाचं आहे. हं.
कारण आता रिस्पेक्टचा भागच राहिलेला नाही, आता शत्रुत्वाचा भाग झालेला आहे.
हं. राइट. हं, हं.
एक लोकशाहीमध्ये दोन पक्ष नेहमी असतातच, दोन असतील तीन असतील, कोणीतरी एखाद्याला मेजॉरिटी मिळते, कोणीतरी एखादा मायनॉरिटी आज असतो उद्या नसतो.
राइट.
याचा अर्थ काय? तो शत्रू का?
हं.
ज्या पद्धतीनं आपण सगळ्या घडामोडी पाहतो की माझा माणूस असला तर त्याला सगळं माफ, विरोधातला असला तर त्याला सगळं काही त्याच्या दृष्टीनं पाप.
हं. हो. हं. खरंय. हो, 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 हो. हं.
याबरोबरच एकमेकांची वागणूक, राजकीय पातळीवर पडणारे प्रतिसाद, त्यांचे एकमेकांच्या प्रती असणाऱ्या प्रतिक्रिया, मला असं वाटतं की पंच्याहत्तर वर्षामध्ये मग लोकशाही विकसित झाली असं जर म्हणायचं असेल तर ही ही परिस्थिती काय चांगली नाही.
हं. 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 नाही, खरंय.
मग या परिस्थितीच्या मागे आपण मागे वळूनच पाहिलं पाहिजे ना, इतिहास काय होता आपला, राज्यकर्त्यांनी काय केलं, घटनाकारांनी काय केलं, न्यायालयांनी काय अर्थ सांगितले, ते कसे काही ठिकाणी चुकले, परंतु त्या चुकांना पार करून ते कसे पुढे आले.
हं. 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 राइट.
याच्यातून मला असं वाटतं की लोकशाही सशक्त करण्याकरता जास्त व्यापक दृष्टिकोन असणं, त्या नेत्यामध्ये, त्या कार्यकारी मंडळाचं नेतृत्व करणारा कुणी असेल, कलेक्टर असेल, अमुक असेल किंवा न्यायालय पण असतील, या सगळ्यांनी अधिक व्यापक पाहिलं पाहिजे की आपल्या आपल्या व्यवस्थेचा विश्वास लोकांप्रती चांगला राहील यासाठी त्यांनी अधिक संवेदनशील असायला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याकरता मला असं वाटतं की या पंच्याहत्तर वर्षाच्या घडामोडीमधनं त्यातले आलेले विचार, त्यातले झालेले संवाद, पार्लमेंटरी डिबेट आहेत, तिथे त्यांनी एक एक एकेकांनी केलेली भाषणं आहेत, उत्तम प्रकारची भाषणं आहेत की का समान हक्क करायचा.
हं. हो. हं. बरोबर.
ज्यावेळेस असा इश्यू आला, हिंदू कोड बिल डिस्प्यूट हा एक प्रसिद्ध वाद आपल्या राजकीय समाज जीवनामध्ये आहे की हिंदूंच्या विविध विषयांवर आपण कायदा करूया.
हं. हं. हं, हं.
वाद झाला, प्रश्न उपस्थित झाला का हिंदूंचा का मुसलमानांचा का नाही?
हं.
उत्तर आलं का डेमोक्रेसीमध्ये मेजॉरिटी कम्युनिटी कोण आहे? हिंदू आहे.
हं.
आता हिंदुस्थान पाकिस्तान झाल्यानंतर मायनॉरिटी मुसलमान आहे.
मुस्लिम्स आहेत. हं.
मग पहिला कायद्यामधला बदल मायनॉरिटीवर नाही लादायचा, पहिला मेजॉरिटीने करायचा.
हं, हं, हं. हं.
म्हणून हिंदू कोडबीड पाहिले आणि ते स्वीकारलं लोकांनी.
बरं. हं.
आणि म्हणून लोक आजही प्रश्न विचारतात का हिंदूंच्याच पुरता प्रश्न आहे का, मुसलमानांच्या पुरता नाही का?
हं, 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 हं. हं.
दोघांना झालं पाहिजे, नियमन समान नागरिक कायदा झाला पाहिजे, हे मार्गदर्शक तत्वामध्ये लिहिलेलं आहे.
हं. हं.
परिस्थिती तशी निर्माण करून ते झालं पाहिजे, त्याचं राजकीय भांडवल नाही केलं पाहिजे, सगळ्यांना समान कायदा.
हं. खरं आहे.
तुम्हाला माहिती असेल आजही गोवा राज्यामध्ये गेलो तर पोर्तुगीजांचं राज्य होतं, ते पण डेमोक्रेसीचे फार पुरस्कर्ते होते.
हो, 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 हो. हं. हो, हो, हो.
तिथे आजही समान नागरिक कायदा आहे.
हो.
गोवा राज्यामध्ये समान नागरिक कायद्यानुसार वारसा हक्क वगैरे सगळ्यांचे समान ठरतात.
हं. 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 हो.
हिंदूंचे वेगळे आणि ख्रिश्चनांचे वेगळे आणि मुसलमानांचे वेगळे असं नाही आहे.
म्हणजे तसं काही
आणलं पाहिजे माझ्या तरी मते.
हं.
या सगळ्या गोष्टींमधनं आपण मागच्या सगळ्या या घडामोडींचं विश्लेषण, पंचाहत्तर अमृत महोत्सव साजरा करतोय, तेवढे पंच्याहत्तर वर्ष आले तर त्याचा बोध घ्यायचा असेल तर आपण त्याच्या मागे कुठेतरी टाकलं पाहिजे.
हं. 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 राइट, राइट.
तेच जे करंदीकर म्हणतात की त्याच्यावर त्याच्यावर चढून आपण त्याच्यामधनं भविष्याचं काहीतरी निर्मिती केली पाहिजे ते इतिहासाकडनं, तेच आपण त्याचा विचार केला पाहिजे.
हो, हो, हो. येस. Yes, yes.
खूपच छान अ, हे विश्लेषण करताना तुम्ही जो बोध सांगितला आहे तो म्हणजे सगळ्यांनीच नक्कीच खूप घेण्यासारखा आहे आणि त्याच्यातनंच जसं आपण या लॉ ऑफ प्रेसिडेंटमधनं शिकतो तसंच लोकांनी शिकलं पाहिजे आणि मगच पॉलिटिकल म्हणा कुठली रिस्पॉन्सिबिलिटी घेताना ते आपण अंमलात आणलं पाहिजे.
सामाजिक चळवळीचा पण आपण विचार केला पाहिजे.
येस. येस.
वेगवेगळ्या सामाजिक चळवळींचं जे योगदान आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये पंच्याहत्तर वर्षाचा, आता आज सामाजिक चळवळीला लोक किती मान देतात हा भाग निर्माण झाला आहे.
हो. हो.
कोणीतरी कुठेतरी कोणती मोर्चा काढला, काय काढला तर लोक त्याला किती प्रतिसाद देतात.
हो, हो. हं.
पण प्रश्न असा आहे की त्या सामाजिक चळवळींमधनं अनेक घट आज सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत.
हं.
मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कामगारांचे असो, महिलांचे प्रश्न असो, बालकांचे प्रश्न असो, चळवळींनीच रेटा दिला ना.
हं. हो.
चळवळींच्या रेटातनं कुठनं तरी केसेस झाल्या.
हं.
बंधुआ मुक्ती मोर्चा तुम्हाला माहिती आहे, वेठबिगारीच्या विरुद्धची ही जी काही देशामध्ये विशेषतः उत्तर भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यावेळेस वेठबिगारी चालू होती.
हो, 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 हो. हो.
तर मनुष्याला मजूर करून गुलाम करणं याच्याबद्दल तिथे केस झाली आणि त्यांनी सगळं एक बरा मोठा निकाल दिला आणि लोकांनी त्याचं स्वागत केलं, राज्यकर्त्यांनी पण त्याचं स्वागत केलं, त्या त्या राज्यात त्याचा अंमल दिला, मार्गदर्शक तत्वात त्यांना बसवलं.
राइट. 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 Right. हं.
तर या सगळ्या गोष्टींमधनं या तीन घटक जे आहेत ना, की घटनाकारांनी काय केलं, न्यायालयांनी त्याच्यात काय भर टाकली, सामाजिक चळवळींनी त्याचा कसा विचार केला, याचं विश्लेषण प्रत्येकाने मनाच्या कुठेतरी कोपऱ्यात केलं पाहिजे.
हं. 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 Yes, yes, yes.
आणि ते करून आपल्या आपल्या क्षेत्रात, तो कुठल्याही क्षेत्र, राजकारणात असो, तो समाजकारणात असो, तो व्यावसायिक असो, तो शेतकरी असो, तो कोणी कामगार असो, काय असो, त्यांनी विचार केला पाहिजे की आपण फक्त स्वार्थासाठी जर बसलो तर राष्ट्र काय पुढे जाणार नाही.
हो, हो. राइट. हं. बरोबर आहे. येस.
हां, काहीतरी देण्याची भूमिका जर आपल्याला घ्यायची असेल तर तो आपल्याला बोध घेण्यासाठी खूप मोठा ठेवा मागे ठेवलेला आहे.
हं. हं. राइट.
निरपेक्ष कामाचा आहे, मोठ्या विचारांचा आहे, त्याकडे थोडं डुंकून पाहिलं पाहिजे आणि ती गरज आहे असं मला तरी वाटतं.
हं. बरोबर आहे. Yes, yes. Thank you sir. तुम्ही खूपच छान म्हणजे हे विश्लेषण करताना मला असं वाटतं ह्या दहा एपिसोड्स पण हा एपिसोड पण आपण मॉरली आणि एथिकली कसं बिहेव करेक्ट करायला पाहिजे हा अतिशय महत्त्वाचा आजचा एपिसोड होता.
बरोबर.
पुढच्या एपिसोडमध्ये आपण लवकरच भेटू. तत्पुरती धन्यवाद.
धन्यवाद.